आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज घेरडी इथं मेंढपाळांच्या पालावर जाऊन दिवाळी साजरी केली. मेंढपाळांना कपडे आणि फराळाचं अन्नधान्य देऊन त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. खुद्द आमदार साहेब आपल्या पालावर येत आहेत म्हटल्यावर मेंढपाळांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. विजापूर जिल्ह्यातील इंडी येथील हे मेंढपाळ घेरडीच्या आजूबाजूच्या परिसरात मेंढ्या शेळ्या चारण्यासाठी आलेले आहेत. ऐन दिवाळी सणात त्यांचा हा सण गोड व्हावा यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मेंढपाळांच्या पालाकडे धाव घेतली आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते मेंढपाळांना कपड्याचं वाटप करण्यात आलं. शिवाय दिवाळी फराळी त्यांना देण्यात आला. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आगमनामुळं मेंढपाळ खुश झालेले दिसून आले. यावेळी त्यांच्यासमवेत माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर किसन माने, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते सोमा आबा मोटे यांच्यासह शेतकरी कामगार पक्ष तसेच घेरडी व आजूबाजूच्या परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मेंढपाळांसमवेत त्यांच्या पालावर बसून भोजन घेतले आणि त्यांचा दिवाळीच्या सणाचा आनंद द्विगुणित केला.
किती कुटुंब आहे ती? कुटुंब किती आहे? आज आपण घेरडी गावामध्ये इंडी तालुक्यातले काही मेंढपाळ या ठिकाणी फिरत आले असताना ही दीपावली चांगल्या उत्साहात साजरी करावी या निमित्ताने या भागामध्ये येऊन त्यांच्यासोबत आपण दीपावली साजरी करत आहोत. कर्नाटक राज्यातून इंडी तालुक्यातून आलेली ही तीन कुटुंब आपल्या तालुक्यात आलीत म्हणल्यानंतर या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि प्रथम नागरिक या नात्याने गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्याच पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी जो विचार जपला तोच विचार जपण्याची माझ्यावरती जबाबदारी आहे. या कुटुंबांसोबत आज आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये दीपावली साजरी करत आहोत. आपल्या माध्यमातून तमाम या तालुक्यातल्या गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित, बहुजन वर्गातल्या शेतकरी कुटुंबातल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना तालुक्याचा आमदार या नात्याने दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज जरी बळीराजा अडचणीत असला अतिवृष्टीच्या कारणामुळं तरीसुद्धा कालच या तालुक्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जवळजवळ 81 कोटी रुपये मदत म्हणून पाठवलेले आहेत. पुढच्या टप्प्यातसुद्धा शासनाकडून या बळीराजाला निश्चितपणे मदत मिळेल हा विश्वास आपल्याला देतो. कुणी खचून जाण्याची काही गरज नाही. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये गोरगरिबांना शांततेत संसार करता यावं याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं आणि निश्चितपणे भविष्यकाळात सुद्धा या तालुक्यात सर्व जनता गुन्ह्यागोविंदाने नांदेल हा विश्वास आपल्याला देतो. आपल्या सर्वांना परत एकदा दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बाकीच्या लावा. हे आमच्या ती.
हे आमची ती परमेश्वर.
आलो पुन्हा घेऊ.
जरा मावशी.
मागे जरा भाई, मागे जरा, मागे जरा.
आलं का माझं?
बरं खेळतो तुझा.
अरे ही की टोपीला गोविंदा.
मामा इकडे या.
सांगोलचा देशमुख
आमदार.
आमदार साहेब आलती, त्यांनी आम्हाला दिवाळीची साजरी केली. निकाल कपडे सगळे आमच्या मुलांना, आमच्या नवऱ्यांना सगळ्याला दिलं आणि आमची दिवाळी निकाल फराळ दिलं. आमचा आनंद झालं, आम्हाला खुशी झाली आलेलं.
ह्याच्या आधी केलं काय?
ह्याच्या आधी नव्हा केलं, केलं नव्हतं कधी. आता आलं ते साहेबांनी निकालाला आनंद केलं, आम्हाला बी आलेली खुशी झाली.
तुमच्यापासून जेवलं का बसून?
हां, आम्हापाशी बसून जेवून त्याने बी आमच्यापाशी जेवून करून गेली.
नाही टाकत ठेवायचं. नाही नका तसं आहे.
आज्या पंजाबासनं गणपतराव म्हणून गेला. तुम्ही त्याला नाकारताय म्हणजे कशाला खाता का एखादं गाताय एखादं बोलून. पेढी नाही बिघडली, ती घरातल्या घरात बिघडायला लागली. हा, पिढी कशाची बिघडत्या? आता नुसतं येऊन जाऊन किसाच भरायचा आहे, तर जनतेला बघायचं नाही.
आलो की आम्ही, आलो की.
तुम्ही आला, तुम्ही आला, तुम्ही आला ना अजूनपर्यंत. 3-4 लाखांना मतदान झालं गणपतराव नातूला मंडळ की हळदी देते तिकडे कशाला देते? तुमची आमची ओळख जरी नसली होते. हा, आता नुसतं इथं मेंढकं मला म्हणलं असर ना असा असा असर माझ्या घरात जागी म्हणलं, माझा पाहुणा जागी म्हणलं, सर काय सांगताय ना.
सगळी पाहुणी जायची एकमेकाची.
हा.
पर्यंत जाता?
आमचं का एवढंच आणि तेवढंच केलं आता काय नाही आम्हाला.
ना कुठपर्यंत जाता?
आम्ही खाली कर्नाटक येऊन म्हणजे खाली भरपूर लिस्टला टाकून जातो हैदराबाद.
हैदराबाद परत
आता गेलो तर नांदेड.
नांदेड.
कितवी पिढी आहे तुमची मेंढ राखायची?
ही चारवी पिढी चालली.
पोरांच्या.
चौथी आहे.
शिक्षण काय कोणाचं?
नाही का कोणाचं काय झालं?
हे पोरगा आहे शिक्षण. बाबासाहेब देशमुख साहेब सांगोलचा आम्हाला दीपावलीला आमदाराने असं कधीच केलं नाही, मागे बी झालं नाही, मोर बी झालं नाही.
काय वाटतंय?
वाढ वाढल्यापासून असं कुणी बी आले नाही ते आपल्या मेंढराजवळ. चांगलं करून खुशी करून गेली ती.
काय काय केलं?
आयार केलंय.
आयार केला, कापडं आणले, सगळं सुजी चांगली केली, पराळ आणलं, जेवण केलं, सगळं सुखी आनंद करून चालले.
कधी झालंय का असं?
असं मागे बी झालं नाही, मोर आम्हाला कधी झालं नाही म्हणून आम्ही सभा करायला आलोय.
तुमच्या संग बसून खाल्लंय वाटतं आता.
हे बसून खाले की साहेबांना, असं का बसून खाऊन गेली ती निवंत.
कुठं आलाय तुम्ही गाव?
आपलं लिंबाळा इंडी जवळ.
आता कधी गावाकडे कधी?
तर गावाकडे चालू आहे.
दीपावली केली का ह्याच्या देश पालाव?
मला कुठंच कर्नाटक बी केलं नाही आणि मराठ बी केलं नाही. सांगायला काय हो आहे ते बोलायला काय म्हणजे सांगून साहेबांना आम्हाला आनंद देऊन करून गेलो देशमुख मार्का.
इंडी तालुका आहे का?
हां, विजापूर जिल्हा.
लिंबळ कुठलं गाव?
लिंबाळ.
आज आपण घेरडी गावामध्ये इंडी तालुक्यातले काही मेंढपाळ या ठिकाणी फिरत आले असताना ही दीपावली चांगल्या उत्साहात साजरी करावी या निमित्ताने या भागामध्ये येऊन त्यांच्यासोबत आपण दीपावली साजरी करत आहोत. कर्नाटक राज्यातून इंडी तालुक्यातून आलेली ही तीन कुटुंब आपल्या तालुक्यात आलीत म्हणल्यानंतर या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि प्रथम नागरिक या नात्याने गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्याच पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी जो विचार जपला तोच विचार जपण्याची माझ्यावरती जबाबदारी आहे. या कुटुंबांसोबत आज आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये दीपावली साजरी करत आहोत. आपल्या माध्यमातून तमाम या तालुक्यातल्या गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित, बहुजन वर्गातल्या शेतकरी कुटुंबातल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना तालुक्याचा आमदार या नात्याने दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज जरी बळीराजा अडचणीत असला अतिवृष्टीच्या कारणामुळं तरीसुद्धा कालच या तालुक्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जवळजवळ 81 कोटी रुपये मदत म्हणून पाठवलेले आहेत. पुढच्या टप्प्यातसुद्धा शासनाकडून या बळीराजाला निश्चितपणे मदत मिळेल हा विश्वास आपल्याला देतो. कुणी खचून जाण्याची काही गरज नाही. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये गोरगरिबांना शांततेत संसार करता यावं याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं आणि निश्चितपणे भविष्यकाळात सुद्धा या तालुक्यात सर्व जनता गुन्ह्यागोविंदाने नांदेल हा विश्वास आपल्याला देतो. आपल्या सर्वांना परत एकदा दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.